सामाजिक कार्यात अग्रेसर असलेल्या रमेश शेटी एवले प्रतिष्ठानच्या वतीनं आंबेगाव तालुक्यात एकूण एकवीस हजार मोदक बॉक्सचं वाटप करण्यात येणार असून आतापर्यंत अकरा हजार बॉक्स गणेश मंडळांना देण्यात आले आहेत रमेश शेटी एवले प्रतिष्ठानच्या वतीनं नेहमी सामाजिक शैक्षणिक उपक्रम राबवले जातात यावर्षी हे आंबेगाव तालुक्यातील गणेश मंडळांना मोदकाचा प्रसाद वाटप करण्याचा उपक्रम सुरू असून दररोज दोनशे किलो खव्यापासून मोदक बनवून संध्याकाळी तालुक्यातील गणेश मंडळांना वितरित केले जात आहेत आत्तापर्यंत अकरा हजार बॉक्स गणेश मंडळांना देण्यात आले असून पुढील तीन ते चार दिवस हा उपक्रम सुरू राहणार असून आणखीन दहा हजार बॉक्स वाटप करण्यात येणार असल्याचं प्रतिष्ठानच्या वतीनं नित्यानंद शेठ येवले नितीन नितीनशे चाचकर गणेश महाराज भोर यांनी सांगितलं आहे सदर पेढे बनवायचं काम स्वच्छतेची सर्व काळजी घेत पुणे नाशिक हायवेवर असणाऱ्या मोरिया प्युअर व्हेज या हॉटेलवर चालू असून विविध मंडळांचे पदाधिकारी या हॉटेलवरून पेड्यांचे बॉक्स घेऊन जात आहेत रमेश भाऊ येवले प्रतिष्ठान आंबेगाव तालुका यांच्या वतीने सर्व आंबेगाव तालुक्यातील गणेश मंडळांना मुदकाचा प्रसाद या ठिकाणी रोज तयार केला जातो साधारणतः सकाळी दहा वाजता या ठिकाणी दोनशे किलो ताजा खवा येतो व त्यानंतर या ठिकाणी एक दहा ते पंधरा कामगार या ठिकाणी येऊन खव्याचा मोदकाचा प्रसाद तयार करून तो चार वाजेपर्यंत पॅकिंग केला जातो नंतर आंबेगाव तालुका रमेश भाऊ येवले प्रतिष्ठान आंबेगाव तालुका यांचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी येऊन आंबेगाव तालुक्यातील सर्व मंडळांना त्या ठिकाणी तो प्रसाद देण्यात येतो या ठिकाणी रमेश भाऊ येवले प्रतिष्ठान आंबेगाव तालुका यांच्या वतीने साधारणतः रोजचा एकवीसशे मोदक हा प्रसाद देण्यात येतो हा जो संकल्प आहे तो संपूर्ण रोजचा एकशे एक, एक लाख पाच हजार असा जो मोदक बनवणार येणार आहेत ते गणपती बसलेल्या पहिल्या दिवसापासून तर लातच्या दहाव्या दिवसापर्यंत संपूर्ण प्रसाद हा रमेश भाऊ येवले प्रतिष्ठान आंबेगाव तालुका यांच्या वतीने देण्यात येणार आहे येणारे सर्व कार्यकर्ते हे रमेश भाऊ येवले प्रतिष्ठान यांचे आभार मानतात रमेश शेडिवले प्रतिष्ठानच्या वतीनं वर्षभर सामाजिक शैक्षणिक म्हणजे गरीब गरजू मुलांना शैक्षणिक मदत असेल शालेय साहित्य वाटप असेल किंवा ग मेडिकलसाठी कोणाची मदत असेल हे वर्षभर रमेश शेवले प्रतिष्ठानच्या वतीनं सर्वजण काम करत असतात आता हा एकवीस हजार बॉक्स मोदक वाटण्याचा संकल्प संपूर्ण तालुकाभर चालू आहे आणि आत्तापर्यंत साधारणतः अकरा हजार बॉक्स हे गणेश उत्सव मंडळाला आपण दिलेले आहेत आणि परमेश्वर रमेश डिवले प्रतिष्ठानच्या वतीनं अशी गणराचरणी प्रार्थना करतो की त्यांच्या हातून अशी देव देश धर्म या सगळ्यांची सेवा घडो आणि सामाजिक कार्य करण्यासाठी असंच देव त्यांना सद्बुद्धी देव आणि त्यांच्या हातून समाजाची अखंडी सेवा घडो हेच गणराज्याचरणी मागणं मागतो आणि थांबतो हरी